नमस्कार मंडळी, आपण आहोत आज वसमत तालुक्यातील बोराळा या गावामध्ये. आपण पाहू शकता या ठिकाणी रोडचं काम होतंय, रस्त्याचं काम होतंय. एकंदरीत या ठिकाणची आपल्याला तक्रार आलेली आहे. काकू, किती दिवसापासून काम चालू आहे आणि काम कसं आहे?
हा, पूर्ण उलून फुटून चालाय ना ते रस्ता. हा, सिमेंट बरोबर नाही, पूर्ण धुवून गेलं पाण्यानं. मग दुसरं काय?
रस्ता व्हायच्या आधीच उकळायला?
हो.
काय सांगसाल, काय रस्ता बरोबर व्हायला, काय काय अडचण आहे?
रस्ता व्यवस्थित व्हायला झाला असं वाटून दिसून यायला ना.
हा, हा.
हा. खाली मटेरियल भरपूर नाही, काही नाही.
मातीवरच मटेरियल टाकलं?
मातीवर टाकलेलं आहे मटेरियल. हो, बाकी काय मुरुम नाही, काही नाही. ते सोलिंग काही राहते म्हणे, तेवढं काय माहित नाही. पण ते सोलिंग नाही, काहीच नाही. थोडी हलकी हलकी गिट्टी टाकलेली आहे आणि त्याच्यावर नंतर ते मटेरियल टाकले शिमटीत घालून थोडं थोडं.
बरं. रस्ता किती दिवस टिकेल वाटते?
रस्ता आता 4 दिवसच होईल, पाचव्या दिवशी उकळायला रस्ता, दबायला कुठे बी.
बरं, गुत्तेदार कोण आहे? लक्ष देते का इकडे?
काय मग काय माहित नाही.
गुत्तेदार येतच नाही इकडे?
नाही.
काय मागणी आहे तुमची प्रशासनाच्या?
एवढं दलित वस्तीला जे रस्ता आलेला आहे त्याचं काम व्यवस्थित व्हावं, एवढीच मागणी आहे आमची.
बरं, नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणचा रस्ता दर्जेदार होत नसल्यामुळे नागरिक आक्रमक देखील झालेले पाहायला मिळत आहे. रस्ता व्हायच्या अगोदरच रस्ता उखडताना पाहायला मिळतोय. एकंदरीत संबंधित जो गुत्तेदार आहे ते व्यवस्थितशीर काम करत नाही अशी वस्तीतील नागरिकांची प्रतिक्रिया ऐकायला मिळते. संबंधित जे कोणी अधिकारी असतात लवकरात लवकर या गुत्तेदारावर काय कारवाई करणार हे देखील पाहणं महत्वाचं आहे आणि हे रस्ता दर्जेदार होणार का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे.
बरोबर होईन झालं. रस्त्याला डायरेक्ट मातीवर गिटी टाकलेली आहे आणि गिटीवर डायरेक्ट ते त्याचं ते माल काढलेला ते टाकलेला आहे.
रस्ता व्हायच्या आधीच उकळायला काय?
रस्ता व्हायच्या आधीच उकळायला, ते काय दिसायला दबलेला आहे कुठं, काय उखरलेला आहे. हा, गिटीवर आधी. हा, उरला आहे.
काय मागणी आहे मग तुमची प्रशासनाकडे?
मग हेच रस्ता जे काय व्हायला ते बांधकाम पक्का व्हावं.
बरं, रस्ता पक्का व्हायला पाहिजे.
रस्ता पक्का व्हायला पाहिजे.
किती वर्षाच्या नंतर रस्ता व्हायला?
हे रस्ताच नव्हता, रस्ता नाहीच, मातीचाच रस्ता होता.
व्हायला तर असा व्हायला.
व्हायला तर आता असं व्हायला.
नक्कीच आपण पाहू शकता 30 वर्षाच्या नंतर या वस्तीमध्ये रस्ता होताना पाहायला मिळतोय, पण दर्जेदार रस्ता होत नसल्यामुळे नागरिक आक्रमक देखील झालेले पाहायला मिळतात. संबंधित गुत्तेदारावर कारवाई व्हायला पाहिजे अशी देखील त्यांची मागणी होताना पाहायला मिळते. एकंदरीत संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ या रस्त्याकडे लक्ष देऊन दर्जेदार रस्ता करावा अशी मागणी होताना पाहायला मिळते. आता संबंधित अधिकारी याकडे केव्हा लक्ष देणार आणि लोकप्रतिनिधी केव्हा लक्ष देणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. Deva Chapte, DC9 Marathi news, Borala, Vasmat.